पाठ ताठ, मान सरळ, डोळे बंद. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूवार सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि हळूवार सोडा. आणि माझ्याबरोबर ओंकाराचा त्रिवार जप करा. ओम. दोन्ही हाताचे तळवे एकमेकांवर घासा, डोळ्यावर ठेवा आणि डोळे अलगद उघडा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या माझ्या हृदयस्थ गुरूंमुळे आज मला हे बसण्याचं स्थान मिळालं आहे, जो मला अधिकार मिळाला आहे, ते माझं नाही. संत सांगता, फोड फोडिले भांडार धन्याचा हा माल, मी तव हमाल भारवाही. मी फक्त कोण आहे? हमाल आहे. माझा धनी माझे गुरु आहे आणि त्यांच्यामुळे ही खुर्ची मला मिळाली आहे. त्या गुरूंना, त्या माझ्या हृदयस्थ गुरूंना प्रथम वंदन. माझ्या आईवडिलांमुळे आज मी या ठिकाणी पोहोचू शकलो, त्या माझ्या आईवडिलांना नमस्कार. तसेच आपली संस्कृती सांगते, <clears throat> श्रूयताम देवदेवेश नारायण जगतपते. समोर बसलेले जे श्रोते असतात ते भगवान नारायणाचा अवतार अंश असतात. म्हणून अशा सगळ्या नारायणरूपी अंश असलेल्यांना हृदयापासून नमस्कार. आणि माझ्या भारतीय संस्कृतीला प्रथम नमस्कार. सर्वेत्र सुखिना संतु सर्वे संतु निरामया म्हणणारी संस्कृती फक्त भारतीय आहे. कुठल्याही प्रकारची जात भेद नाही, धर्म भेद नाही, भाषा भेद नाही, प्रांत भेद नाही. अखिल मानवाचा सुखाचा रस्ता दाखवणारी माझी भारतीय संस्कृती आहे, तिला प्रथम नमस्कार. मला कमीत कमी तेरा वर्ष संधिवाताचा त्रास होता. थोडं जरी वातावरण बदललं का संपूर्ण जे आहे जॉईंट्स ते दुखायला लागायचे.
आणि मला बारा महिने सर्दीचा प्रॉब्लेम होता. मी जवळपास दहा वर्ष सहन केला आहे. मी विचार करायचो का देवा, अरे मी कधी नॉनव्हेज खाल्लं नाही, कधी चुकीच्या रस्त्याला लागलो नाही, कुठलंच व्यसन नाही, आणि हे काय मला हा त्रास का? अर्थात संधिवाताचा त्रास हा साधारण नाही, ज्याला आहे त्याला विचारा किती खतरनाक हाताचे ठसठस होतात, अक्षरशः बोटं वाजत नाही, दुखतात आणि हात पायाची बोटे वाकडी व्हायला सुरुवात होता. आणि माझ्या वयाच्या तीस बत्तीसाव्या वर्षी मला हा त्रास. मी देवाला म्हणायचो अशी कुठल्या कर्माची फळं मी भोगतोय. मग मी म्हणायचो ठीक आहे, असेल काहीतरी मागच्या जन्माचं, भोग असतात, भोगावे लागतात, शेवटी माणूस तिथंच येतो. आणि ज्या वेळेस मला ही रसाहार सिस्टम मिळाली, माझ्या पत्नीला सुद्धा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता. पंधरा दिवसातनं तीन दिवस ते डोकं दुखत राहायचं आणि डॉक्टर सांगायचे का सकाळी लवकर उठल्यावर खात जा, आणि मग ती खायला सुरुवात करायची तर ते खाल्लं जात नाही, तो त्रास जाता जात नव्हता. आश्चर्य सांगतो, रसाहार चालू केला आणि दहा दिवसामध्ये जो परिणाम मिळाला, आज आम्हाला दहा वर्ष होऊन गेले ना तिला ॲसिडिटी झाली कधी दहा वर्षात, ना मला कुठला संधिवाताचा आणि मला सर्दीचा, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. आज मी बारा महिने थंड पाण्याने आंघोळ करतो आणि भारतभर भ्रमण करणारा माणूस मी सगळ्या ठिकाणचं पाणी पितो, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. कुठे गेले माझे प्रॉब्लेम, कुठे गेले? आणि मग मला कळालं का जो त्रास मी सहन करीत होतो तो माझा जर जाऊ शकतो तर मग आता मी माझ्या सगळ्या बांधवांसाठी का नको काम करायला. आणि दहा वर्षापूर्वी मी जे ठरवलं त्याचा परिणाम असा झाला का आज देश विदेशपर्यंत हे जे वृक्ष आहे तो वाढला. आणि मला आनंद होतोय का तुम्ही सगळे त्या गोष्टीला मान देऊन इथे आले. खूप खूप धन्यवाद. आज बघा ना समाजामध्ये काय चित्रण दिसू राहिलेले आहे. असं एक तरी घर दिसतंय आपल्याला का ज्या घरामध्ये गोळ्या औषधं नाही? अहो माणूस मंगळापर्यंत पोहोचला आणि घरामध्ये एक स्वतंत्र मेडिकल औषधाचा डब्बा झाला, ह्याच्यापेक्षा वेगळी काय प्रगती झाली हो? कितीतरी प्रकारचे प्रॉब्लेम आमच्या घरामध्ये आहे. ठरवतो आपण सेटल झाल्यानंतर एन्जॉय करू, सेटल होईपर्यंत पन्नास पंचावन्न वय होऊन जातं. मुलांना सेटल झालं का मग आपण फिरायला जाऊ, आणि पंचावन्न वय साठ वयाच्या आसपास आलो का रोगांनी घर केलेलं राहतं. B P, diabetes, thyroid, cholesterol एक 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 पाचवीला पुजलेले. कधी एन्जॉय करणार हो, कधी फिरणार हो? अहो फिरायला जायचं तर घरामध्ये आपण निघताना पहिले औषधाचा डब्बा घेतो, मग बाकीच्या गोष्टी घेतो. बाहेर गेल्यानंतर पाणीसुद्धा आपल्याला बिसलरीचं पाहिजे. का साधं पाणी पचत नाही? आपल्याला माहिती आपण पंक्चर लाईफ जगू राहिलोय. घरात दारामध्ये मर्सिडीज गाडी आहे आणि टायर पंक्चर आहे, अशी गाडी काय कामाची? तसं दिसायला आम्ही मजबूत आहे, पण पाणी आम्हाला बिसलरी पाहिजे, साधं पचत नाही. वातावरण बदललं तर व्हायरस आम्हाला त्रास देत आहे.
एक व्हायरस आला कोरोनासारखा, अख्खी मनुष्य जमात पंक्चर झाली. भारतापासून अमेरिकापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत, डॉक्टरपासून साधूंपर्यंत प्रत्येकजण काय अवस्थेत होता प्रत्येकाला कल्पना आहे. परंतु विचार करा, अखिल मानव अखिल मानव डिस्टर्ब झाला, एक तरी पशु डिस्टर्ब झाला का? अहो, पंचतत्वांनी बनलेलं शरीर माणसाचं आहे, त्याचप्रमाणे पशुचं पण आहे. एक तरी पशु डिस्टर्ब झाला का? थोडा विचार करा, का त्याला ते प्रॉब्लेम दिसत नाही जे आज घराघरात माणसाला दिसताय? उत्तर आहे आपल्याकडं, नुसते प्रश्न घेऊन नाही बसलेलो, रिझल्ट आहे आपल्याकडं. म्हणून सांगतो, नीट समजून घ्या. या रस्त्याला कोणी नाही लागत. हा रस्ता माझा नाही, मी एक साधक आहे. हा ऋषींचा आणि संतांचा आहे. पूर्व सुकृताचे जोडी म्हणून विठ्ठल आवडी. विठ्ठल कोणालाही नाही रस्त्याला लावत, ज्याचं भाग्य उदय झाला त्यालाच. तसा हा रस्ता आहे, अन्यथा कर्माचे भोग जे आपण म्हणतो ना, ते भोगल्याशिवाय देव पण रस्त्याला लावत नाही. म्हणून हा रस्ता नुसता ऐकू नका. दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमच्यात परिणाम झालेले असेल म्हणून व्यवस्थित सिस्टमला ऐकून घ्या आणि फॉलो करण्याला सुरुवात करा. तिसऱ्या चौथ्या दिवसापासून तुमच्यात चमत्कारिक बदल दिसायला लागतील. ते दहा वर्षापासून मी अनुभव करतोय, नुसता सल्ला नाही द्यायला बसलेलो. आज आमच्या फॅमिलीचा विसावा दिवस आहे, Rasahaar diet फॉलो आहे. बिलकुल शिजवलेल्या पदार्थाला वीस दिवसापासून हात नाही लावलेला. कोणती एनर्जी कमी दिसते तुम्हाला? आणि ह्या वीस दिवसामध्ये मार्कंडेय पर्वतावर जिथं मी दर महिन्याला एकदा चक्कर मारित असतो ते पण जाऊन आलोय, कुठलाही खंड न करता, कुठला थकवा आला. म्हणून तुम्हाला सांगतो, ही सिस्टम प्रॉपर समजून घ्या. कुठल्याही पशुला कुठल्याही प्रकारचा त्रास दिसत नाही. गटारीचं पाणी पिऊन उकिड्याजवळ खाणाऱ्या पशुला ना बीपी ना डायबिटीज ना थायरॉइड ना हातपाय मान पटकंबर दुखी. इथं मात्र आम्ही थोडा ऐकपत पाणी चांगलं पितो आणि किडनी स्टोन होतो. इतनासा एवढासा एम एमचा खडा धडधाकट सहा फुटाच्या माणसाला आडवा करतो. विचार करा किती अगतिक आहोत आपण, एवढासा. म्हणून विचार करा, त्याला का तो त्रास होत नाही, मला का होऊ राहिलाय? घास खाणारा, चारा खाणारा पशु पर्वत चढताना थकवा त्याला जाणवत नाही. इथं प्रत्येक जणाला स्वतःची विचार करा. काजू बदाम पासून पंचपक्वान्न खाणारी आम्ही माणसं, आम्हाला चार मजले चढताना लिफ्ट लागू राहिली आहे. आमचे गुडघे दुखायला लागले, आमचे कंबर दुखायला लागले. पन्नास पोते बैलगाडीत टाकून दहा माणसं बसले तरी बैलाच्या कमरेत गॅप नाही. आमच्या मात्र गुडघ्याला गॅप, कमरेला गॅप, मानेला गॅप. का ही परिस्थिती येते? हे वजनामुळे आहे. अहो, वजनाने प्रॉब्लेम असते तर जगात बारीक माणसाला एकही रोग नसता. प्रॉब्लेम वजनाने आहे. पहिले आपल्याला सांगितलं जातं का वजन कमी करा. अहो, वजनाने प्रॉब्लेम असते तर हत्ती बैलाचे कायम गुडघे कंबर दुखले असते. प्रॉब्लेम कुठं आहे?
थोडा तर विचार करा. एक कोरोना आला तर सगळेजण डिस्टर्ब झाले, पण पशु नाही झाला. त्याचं कारणच हे की आता एक व्हायरस आला, पुढे अजून दुसरे येणार आहे, तुम्ही घाबरतच जगणार. मिठाईच्या दुकानामधला उंदीर घाबरत घाबरत खातो, एखादा फटका तर नाही पडणार. तसं आज आमचं झालेलं आहे. आमच्याकडे पैसे भरपूर, डॉक्टर भरपूर आहे, मेडिक्लेम चांगला आहे, सल्ले देणारे सगळे, तरी आम्ही घाबरत घाबरत जगतो. काही झालं तर काही होणार नाही आहे. बस वेळच्या वेळी सफाई करायला वेळ द्यायचा आहे आपल्याला. Allopathy, homeopathy, Ayurvedic, naturopathy, yoga, Zumba, cycling, swimming सगळं काही करून होतं, रिझल्ट मिळत नाही, त्रास आमचा जात नाही. मग आम्ही काय करतो? नवसायास, जादूटोना, काळा जादू, गंडादोरा याच्या मागं लागतो. आणि ते सगळं झालं, बाहेरचं सगळं आवरलं, बाहेरचं झालंय म्हणून मोकळे. आणि त्याच्यानंतर मग रिझल्ट नाही मिळाला का शेवटी आपण म्हणतो देवाची इच्छा, मागच्या जन्माचे महापुरुषांना नाही चुकलं, मग आपले तत्वज्ञानाच्या भाषा, तर आम्ही कुठं? मग आपण अगतिक होतो. अरे रस्ता आहे, मोकळे व्हा, मोकळे व्हा. मला लोक म्हणतात सर आमचं वजन उतरत नाहीये, आम्ही थोडंच खातो. अरे थोडं का खाता? अशक्त बनाल. शरीर मागतंय तर द्या. आपल्याला बारीक नुसतं व्हायचं नाहीये, सशक्त व्हायचंय. आणि सशक्त मी त्याला म्हणतो का कुठलंही पाणी प्या, कुठलंही अन्न खा, कुठलाही व्हायरस येवो आणि कुठल्याही प्रकारचं वातावरण बदलो, आम्हाला त्रास नाही झाला पाहिजे. आम्ही सल्ले देत नाही, नुसते जगून दाखवतोय. कोरोनाच्या काळामध्ये गुजरातमध्ये एकशे अठरा गावांमध्ये जाऊन प्रबोधन करून आलेलो आहे आम्ही. अकरा महिने घरी नव्हतो बसलेलो. त्याचं कारण या सिस्टमवर आमचा पूर्ण विश्वास आहे. म्हणून सांगतो, ज्यावेळेस तुम्ही रसाहार कराल पूर्ण श्रद्धा ठेवून करा. हा ऋषींचा रस्ता आहे. प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासामध्ये होते, काय आहार केला त्यांनी? करही आहार शाक फलकंद सुमरे ब्रह्म सच्चिदानंद. अहो चौदा वर्ष वनवासामध्ये त्यांनी कच्चा आहार केला. आम्ही भगवंताचं नाव घेणारी माणसं चौदा दिवस रसाहार करताना इतके तोंड उतरवतो आम्ही, होईल का, जमल का? अहो चहाशिवाय होत नाही. अरे चहा दहा रुपयाचा चहाचा कप तुमच्या अमूल्य देहापुढे मोठा, तो चहाचा कप मोठा झाला. अरे चहा तुम्ही प्या, मी नाही म्हणत नाही, शेवटी माणूस मोहात पडणार आहे, खायचं आणि प्यायचं आहे, त्याच्याचसाठी जीवन आहे, मी कुठं नाही म्हणतो. पण चहा तुम्हाला पितोय त्याचं काय? बुद्धी तर वापरा. चहा प्या तुम्ही, माझं त्याच्यावर म्हणणं नाही, आमच्या सिस्टममध्ये अलाउड नाही आहे. पण आता ज्याला प्यायचं आहे त्याच्या पुढं आम्ही म्हणतो बाबा तो चहा तुला पितोय, सोड ना दहा दिवस पंधरा दिवस, नाही सोडू शकत.
कुठलंही व्यसन असो, दहा पंधरा दिवस नाही सोडू शकत, एवढे कमजोर आहोत आपण. म्हणून मला सांगायचं आहे की प्रभू रामचंद्र जर चौदा वर्ष वनवासात कच्चा आहारावर राहू शकता, एक चौदा पंधरा दिवस मी नाही राहू शकत? अरे पुन्हा हा जन्म भेटणार आहे का? किती रोगाचं ओझं घेऊन जगतोय आपण. समजा चार पाच जण फिरायला गेले आणि सगळ्यांनी तुमच्या डोक्यावर ओझं दिलं, सांभाळ, तुम्ही ट्रिप एन्जॉय करू शकाल का? त्याप्रमाणे आज आम्ही रोगाचं ओझं घेऊन फिरू राहिलेलो आहे. नाही मला बी पी आहे, मला हा त्रास आहे, मला डायबिटीज हे चालत नाही, मला थायरॉइड आहे, मला अमुक चालत नाही. अरे किती दिवस लाड चालवले? अरे पंधरा दिवसाच्या रसाहारामध्ये तुम्ही जर मोकळे होणार आहात तर करून तर पहा, आयुष्यामध्ये ट्रॅक बदलून तर पहा. म्हणून सांगतो हा रस्ता जो आहे हा दिव्य आहे. फक्त सुरू करताना एकच डोक्यामध्ये ठेवायचं, पूर्ण अनन्य भावाने सिस्टम चालू करायची, कारण ही भगवंताची आहे. गीतेत सांगितलंय भगवंतांनी, अनन्य चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तांना योगक्षेमं वहाम्यहम्. अनन्य भावाने जर तुम्ही कराल तर तुम्हाला रिझल्ट आहे, पंक्चर होऊन कराल तर रिझल्ट नाही भेटणार. श्रद्धा हवी त्यासाठी. अनन्य म्हणजे करू का नको, होईल का नाही हे डोक्यातनं काढा. अनन्य म्हणजे होईलच, करीलच, कारण देव त्यालाच मदत करतो जो हिंमत दाखवतो. हिम्मत मर्दा तो मदत खुदा. याला सवय नाही लागत रसाहाराला, मनाची तयारी लागती. कारण या जगामध्ये जर तुमचा शत्रू कोणी असेल, फक्त तुमचं मन आहे, मागे कोणीच नाही आहे. मनाला सांग, मनाला सांगा तुला पाहिजे ते खाऊ घालील, पण दहा ते पंधरा दिवस मला अजिबात हात नाही लावायचा. ही मनाची तयारी करा. म्हणून या गोष्टीला आपल्याला फॉलो करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय, आज जी परिस्थिती आहे याचं कारणच ते की ह्या सगळ्या रोगांना दूर करायचं असेल तर कुठल्याही सिस्टीम ज्या आहे त्या टेम्पररी काम करता, पण रसाहार ही साधना आहे, ही तुमच्या संपूर्ण प्रॉब्लेमला दूर करेल. जे रोग येतात ते काय येतात आणि ते काय आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं, रोग म्हणजे फार मोठी गोष्ट नका समजू. आज मला अस्वस्थ वाटतंय, मला बॅड फील होतंय, मला कसं तरी होतंय, समजून घ्या निगेटिव्हिटी आली, प्रॉब्लेम चालू झाला आहे, आजाराने तुमच्या आतमध्ये एंट्री केली आहे. याचा अर्थ काय आहे, आज मला स्वस्थ वाटत नाही, मी अस्वस्थ आहे म्हणजे रोग आहे. त्याचं कारणच ते. मग गीतेमध्ये पण समजावलंय रोगाचं कारण काय, युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्ता स्वप्नावबोधस्य योग भवती दुःखा. आपला आहार आणि आपला विहार करा बरं स्वतःची विचार कसा आहे आमचा. एक तर खूपच झोपा काढू, नाही तर अतिजागरण करू, एक तर खूपच खाणार, नाही तर मग अति उपाशी राहणार. गीतेमध्ये या गोष्टीला मान्यता नाही, हे रोगाचं कारण आहे.